पराभूत होताच पैलवान शिवराज राक्षेने पंचाला मारली लाथ. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत गोंधळ. अहिल्यानगर इथं सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागल्याचं दिसून आलंय. पृथ्वीराज मोहोळकडून पराभूत झालेल्या नांदेडच्या शिवराज राक्षेनं पंचांना लाथ मारली आणि स्पर्धेच्या ठिकाणी एकच गोंधळ झाला. पंचांचा निर्णय मान्य न झाल्यानं शिवराज राक्षेने हे कृत्य केलं. यावेळी दोन्ही मल्लांमध्ये काहीशी झटापटी झाल्याचं दिसून आलं. या गोंधळानंतर पोलिसांनी मध्ये हस्तक्षेप केला. नंतर हे दोन्ही मल्ल व्यासपीठावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे गेले. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ अशी लढत झाली. ही लढत पृथ्वीराज मोहोळनं जिंकली, पण शिवराज राक्षेला त्याचा पराभव मान्य झाला नव्हता. त्याने पंचांच्या निर्णयाला विरोध केला. नंतर राग अनावर झाल्यानंतर त्याने पंचांची कॉलर खेचली आणि लाथी मारल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलं. मात्र माझी पाठ टेकली नव्हती असं स्पष्ट करत शिवराज राक्षेनं आरोप फेटाळलेत. आता या घटनेवर महाराष्ट्र कुस्ती महासंघ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नितीश काबलिये, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नायकल.
पोलीस पोलीस स्क्रीन स्क्रीनच्या बाजूला व्हा, स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवळा बिल्वा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानला सूचना देत आहेत. डाक लावायचा प्रयत्न
हो, बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या.
हे गावागावातून.
सगळे हलगे, ए हलगे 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 हलगेवाले.
महाराष्ट्राला मिळणार नवा नवा महाराष्ट्र केसरी.
गुंड सर, गुंड सर,
आमदार संग्राम भैया जगताप आले आले. उपस्थित मान्यवरांचा आपण महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस या महाअंतिम सोहळ्यानिमित्त अर्थात थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
विशाल बनकर सोलापूर अंतिम
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार.
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर,
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन,
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांज पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा,
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळे कुणीही तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅट क्रमांक एक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर बाहेर काढायचंय.
मैदान मोकळं करा ही विनंती करतो. पाच दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
hello.
Hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
hello check hello.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही. त्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने उचित कारवाई करावी. पंचांना लात मारलेली आहे.